नमस्कार. साहित्यकेसरी महाकाव्य करंडक स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस स्पर्धेसाठी स्वरचित रचना सादर करीत आहे. शीर्षक आहे अरे माणसा माणसा. शीर्षक आहे अरे माणसा माणसा. अगोदरचा तोच माणूस, अगोदरचा तोच माणूस, तोच पुरुष, तीच स्त्री. मग अचानक काय बदल झाला? मग अचानक काय बदल झाला? अलीकडच्या काळात माणूस माणसास ओळखेनासा झाला. माणूस माणसास ओळखेनासा झाला. वरवरचे कोरडे प्रेम घेऊन असे जगण्याला काय अर्थ आहे हो? वरवरचे असे कोरडे प्रेम घेऊन जगण्याला काय अर्थ आहे हो? तेच सुंदर आई लेकराचं नातं, आई लेकराचं नातं आधुनिकतेमुळे इथेही बदल जाणवतोय. आधुनिकतेमुळे इथेही बदल जाणवतोय. सौंदर्य राखण्यासाठी बाळाला दूध देण्यासाठी नकार दिला जातोय. बाळाला दूध देण्यासाठी चक्क नकार दिला जातोय. स्वतःपासून विभक्त बेबी सेटिंगमध्ये ठेवलं जात आहे. बेबी सिटिंगमध्ये ठेवलं जात आहे. वृद्धाश्रमही भरली आहेत. वृद्धाश्रमही भरली आहेत हो. पुन्हा तोच प्रश्न, वरवरचे कोरडे प्रेम घेऊन जगण्याला काय अर्थ आहे हो? वरवरचे कोरडे प्रेम घेऊन जगण्याला काय अर्थ आहे हो? एकत्र कुटुंब नातीगोती, एकत्र कुटुंब नातीगोती, त्यातील वात्स वात्सल्य आठवून आजही नकळत डोळ्यात अश्रू येतात खरं, डोळ्यात अश्रू येतात खरं. तीच माणसं आज एकलकोंडी झाली आहेत. तीच माणसं आज एकलकोंडीत झाली आहेत. कारण संवाद गायब झालाय, मोबाईल आला बरं. कारण संवादच गायब झालाय, मोबाईल आला बरं. पुन्हा तोच प्रश्न, पुन्हा तोच प्रश्न. असे वरवरचे कोरडे प्रेम घेऊन जगण्याला काय अर्थ आहे हो? असे वरवरचे कोरडे प्रेम घेऊन जगण्याला काय अर्थ आहे हो? माणसं तीच, वाडा पद्धतीत होते प्रेम, वाडा पद्धतीत होते प्रेम. आता फ्लॅटच्या चार भिंतीमध्ये माणूस बंदिस्त झाला. आता फ्लॅटच्या चार भिंतीमध्ये माणूस बंदिस्त झालाय. पाहुणाही त्यांना परका वाटू लागलाय. पाहुणाही त्यांना परकाच वाटू लागलाय. शेजाऱ्याची मरणावस्थासुद्धा कळेनाशी झाली हो. शेजाऱ्याची मरणावस्थासुद्धा कळेनाशी झाली. पुन्हा तोच प्रश्न, पुन्हा तोच प्रश्न. असे वरवरचे कोरडे प्रेम घेऊन जगण्याला काय अर्थ आहे हो?
असे वरवरचे कोरडे प्रेम घेऊन जगण्याला काय अर्थ आहे हो? खरंच मित्रमैत्रिणी, नातेसंबंध, आजूबाजूची माणसं, मित्रमैत्रिणी, नातेसंबंध, आजूबाजूची माणसं जगण्याला आधार नि अर्थ देतात. जगण्याला घट्ट आधार नि अर्थ देतात, जीव लावतात. तरी माणसं वेडाचं सोंग घेऊन खुशाल, तरी माणसं वेडाचं सोंग घेऊन खुशाल. पण पण आत्मिक समाधान, सुख, शांती हरवून बसतात. आत्मिक समाधान, सुख, शांती हरवून बसतात. पुन्हा तोच प्रश्न, वरवरचे असे कोरडे प्रेम घेऊन जगण्याला काय अर्थ आहे हो? वरवरचे असे कोरडे प्रेम घेऊन जगण्याला काय अर्थ आहे हो? औषध गोळ्यांपेक्षा माणुसकीचे टॉनिक केव्हाही कामी येते. औषध गोळ्यांपेक्षा माणुसकीचे टॉनिक केव्हाही कामी येते. नकळत अश्रू लपवत स्वचा अहंभाव गळतो. नकळत अश्रू लपवत स्वचा अहंभाव कळतो. देव आठवतो, देव आठवतो आणि मग मनाची ओढ, आत्मिक समाधान जेव्हा व्यक्त तेव्हाच कळते. मनाची ओढ, आत्मिक समाधान जेव्हा व्यक्त तेव्हाच कळते. ऋणानुबंधांनी जीवनी माणूस घडत असतो. ऋणानुबंधांनी जीवनी माणूस घडत असतो. वरवरचं प्रेम, पुन्हा तोच प्रश्न, वरवरचं प्रेम असं कोरडं जगण्याला काय अर्थ आहे हो? असे कोरडे जगण्याला काय अर्थ आहे हो? धन्यवाद.